बाई ह्या नवऱ्याला किती वेळा सांगितलं संडास बांधा बांधा, असं लागतंय की ना लोकाच्या रानात फिरायला. अजिबात अक्कल नाही तर ह्या आमच्या माणसाला.
आईला ही तर माझीच बायको आहे ए, थांब थांब थांब.
कधी सुधरायचं काय माहिती.
ए.
बघा.
आ. कुठं निघाली या?
चालली फिरायला.
अगे येडे, इकडं माग एखादा कडवातला सारा बघायचा आणि बसायचं. कशाला इचू काट्याची एवढी रान तुडवत चालली? बस की इथंच घुस कुठं तरी.
अहो रोज तुम्ही ही इथं बस तिथं बस, ही जागा दाखव ती जागा दाखव, तेवढंच करा, दुसरं काय करू नका. बघा तुम्हाला किती वेळा सांगितलं संडास बांधा बांधा अजून झालंय का?
तू का काळजी कर नको.
बांधणं?
सरपंचाचं आणि माझं परवा दिवशीच बोलणं झालंय. मला म्हणलं एखादं योजना बिजना आली की नाही फाटकीरनं बसवून टाकू म्हणले संडास.
अहो काय तुम्ही सरपंचाच्या नादीला लागलाय? तुम्हाला माहिती आहे का त्या सरपंचांनी काय केलंय ती?
काय केलंय?
आपल्या संडासात यादीला नाव आलेलं माघारी लावले आणि त्यांनी पैसा खाल्ल्या ते, आणि तुम्ही सरपंचाची वाट बघत बसलाय व्हय इथं संडासाची.
मग सरपंचानं माझा संडास खाल्लं. अयो, आयुष्यपत मी तर त्याला देवता मानत होतो. अक्षरशः गेले गेले मी त्याच्या चरणी नतमस्तक होत होतो आणि बिचाऱ्यानं माझं काय वाईट केलं होतं मी? जा तू पहिली संडासला जा, तुला प्रेशर आला असेल. मी पहिल्यांदा सरपंचाला धार लावून विचारणार आहे का माझ्या संडास खाल्लं म्हणून. जातो.
तीच की अजून इकडंच लावणार मला.
जातो.
भाऊवाट माणूस.
काय बापू गावचं नुसतं नेतृत्व घेतलंय काँग्रेस फिंग्रेस उपटायचा काना काना जाऊन आणि राव काय तुमच्या ताकद काय नाही केलं
अ- अरे काय नाही काय नाही केलं अजून काय नाही चाललंय
वैतागून
अरे बच्चा हरताना त्याला खरंच कुठे निघाला?
काय त्या आईला कुठे त्याला तिकडे जख मारे
ही ही नासकी माणसं मला आलीच काढवी.
हा
हे पुढाऱ्यांना तर गाव नासावलंय पक्क.
क- का रे काय झालं?
काय
ल- ल.
पंचवीस वर्ष उभा राहिला ग्रामपंचायतीला पंचवीस वर्ष मेंबर पदाला राहिला का नाही
खरंय खरंय
अरे राहिलो मी उभा परत
हा? सोसायटीला हीच उभा ग्रामपंचायतीला हीच उभा पंचायत समितीला हीच उभा सतत उभा राहतंय आणि पडतंय हा?
खरंय
आपण
तेवढ्या पंचवीस वर्षात जेवढं डिपॉझिट भरलं तेवढं जर फकड्याला पैसे दिलं असतं तर आज नसतं का माझं संडास उभा राहिलं
मग झाला असता का नाही ह्याच्या सांडा गबासा तुम्ही.
इलाज झाला असतं परंतु काय करू मी हा ते सरपंचाने केली काशी
काय करू होय? हा? काय सरपंचानं काय काशी केली नाही त्याच्यावर तुमची काशी झाली आम्ही तुम्हाला स्वयंघोषित मेंबर स्वयंघोषित मेंबर म्हणून आम्ही पार तुमचं उदो उदो केलं आणि तुम्ही आमच्यात आता बोललो असतो
हो मग? ते माझ्याकडे काय बघू नका तुम्हाला खरंच अक्कल नाही त्या सरपंचाच्या नादाला लागून वाटोळ केलं
बघितलं का हा बर ठीक आहे बा
जावा तुम्ही.
गावात सगळ्या
काय तुमच्या
हा अरे आम
पळा पळा
पुढाऱ्यांवर बोलायचं नाही जावा
माझ्या काय पाठी मागा लागा तुम्ही
जा तिकडे गावात पळा तिकडे ती काँग्रेस उपटा तिकडे जाऊन गावातला हा
नाही लागत हा? ही नासकी पुढारी गावातली हा?
मग कसं गेलाय ताना ताना बघ की आणि म्हातार बर तू कशाला एवढा राग राग चालू होता?
रागा ना काय शेंड्यावर रागा आहे आणखीन. तुम्हाला काय सांगायचंय सरपंचानं माझं संडास खाल्लं.
बर तुझं सांडा सरपंचाने खाल्लं?
मग?
हा, मग मग कसं काय बरं?
वरून आलं होतं.
अरे ती संडास वय मला वाटलं का
काय लागा म्हणून माझ्या डोक्याच्या वालच सरकला माझ्या बायकोला कुठनं तरी खबर लागली म्हणले वरनं आलेलं संडास सरपंचानं खाल्लंय आपल्याला सरपंचाच्या दारात जाऊन उपोषणच करायचे आज.
बर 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 बर. नाही मोठ्या सरपंच आपला खरं खर बाराच आहे बर का.
हो.
निबार मा पैसे पैसे खातोय कळलंय मला
अरे कुठं जाऊ दे मारायचाच हो मारायचाच का?
सुट्टी द्यायची नाही मारायचाच कारण डोका बिका फिरलं काय हा मारायचा खुशाल म्हणतोय अरे उघड्या हागू पण मारायचा काय नको काढू तांडाचा पुरतं बोलू आपलं काय आणि दिसेल तिथं तू गाडी खाली आडवा झोप मी नुसताच दुकालवा करतो
नको ए बाबा मोठा मॅटर होईन चल तू हा. झोपतोच हा. कुठं बी जाऊ दे हो हो घाल
हा हो का आला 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 धर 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 ए, पट, पट, पट. हमारी मांगे अरे रत्ताळ्या सिंदूरचे भरून आहे पुरी करो म्हण हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे
सिंदूर से भरो पुरी करो पुरी करो वडापाव करो
ए ए नालायकांनो काय रे हा?
ये हा बघ. बोलते बोलते उठ उठ उठ.
गाडीला आडवं पडताय काय
सरपंच आता फक्त गाडीला आडवं पडलोय उद्या येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला आडवं पाडू आम्ही.
हा. हा.
अरे पण आडवं पडायला काय कार बिर असतं का नाही?
तुम्ही आमचं संडास खाल्लं.
हा.
काय खाल्लं?
तुम्ही आमचं संडास खाल्लं.
काय मी काय चार वर्षाचा उपास होतो काय तुझा संडास खायला? हा अरे गावात सुधारणा किती केली न तुझं संडास खाईन मी?
कराय के ग- संडास खाईल.
हा? मग संडास खाल्लं ते खाल्लं, संडासातलं भांड देखील खाल्लं.
आणि मग खाल्लं जण.
ती काय खारी होती का टोस्ट होता खायला होय रे हा खुशाल गाडीला आडवं पडतोय नालाय का आणि म्हणतो हमारी मागे सिंदूर से भरो तुझी मांग सिंदूर न भरायला सरपंचानं घरचीला काय हळद लावायची का?
हा मग. मग मग.
आव, मला ते फोटचा डायलॉग पाठ नव्हता म्हणून म्हटलं सिंदूर से बरो.
सिंदूर से भरो. तुला तुला काय काय पाहिजे काय?
मला काय पाहिजे म्हणजे मला सांगा.
हा?
मला संडास बाथरूम वरनं मंजूर होऊन आलतं का नाही?
अरे मग समंजसपणाने याचं ग्रामसभेला म्हणायचं सरपंच मला संडास नाही.
नाही तुम्हाला म्हणलं होतं पण तुम्ही खाल्लं.
मग काय?
अरे बावळट यादीत तुझं नाव आलत ना चौथ्या नंबरला तर तुझंच नाव होतं. हाय का तुला जागा संडास बांधायला सं संडास काय पत्र्या बांधतो का?
मग द्या की तुम्ही. तुम्ही द्या की जागा.
म्हणजे संडास बी आम्हीच द्यायचं.
हो.
जागा बी आम्हीच द्यायची आणि संडासात बसायला बी ग्रामपंचायतच आणायची.
हो. मग तुम्ही आत बसा, मी बाहेरनं कडी लावतो.
हा बाहेर कडी लाव म्हणजे घरच्यांना बोंबलू दे लोकांच्या संडासात जाऊन सरपंच बसला म्हणून.
ते काय सांगायचं ना तुम्ही मला संडास बांधून द्या ना तो हो का आपण इथनं खाल्लं तर सिंदूर से भरो.
हमारी मांगे ए हा बाग मी झपाट लावी पुरी करो म्हण.
आईच्या गा पु- हा.
हमारी मांगे हमारी मांगे हमारी
पुरी करो. पुरी करो.
ए ए उठ उठ.
मांगे. ओटे
नाही नाही तुम्ही आधी
अरे उठ म्हणलं का घालू गाडी अंगावर?
तुम्ही हो का सारखं ग्रामपंचायतीतनं फोन येत ते मिटवा माझ
हा साहेबा साहेबाचाच फोन होता, साहेबाकडंच मीटिंग करून आलोय. सगळं त्यांनी सांगितलंय मला आणि मी बी त्यांना सांगितलं. म्हणलं गावातला चांगला धडाडीचा कार्यकर्ता आहे प्रत्येक वेळेस म्हणलं आपल्याच पक्षाला निवडून आणण्यास मदत करतोय आणि त्यालाच म्हणलं संडास बांधाय जागा नाही म्हणलं त्याला जागा मिळलीच पाहिजे साहेब म्हणलं आता म्हणले तुमचं जर प्रधानमंत्री मधनं होत नसेल
मग? मग? आणि मग? मग काय हो.
हा.
ना तर म्हणले रमायमधनं आपण अर्ज टाकू शंभर टक्के.
बरोबर आहे.
तुझं संडास बांधून दिलं म्हणजे बास का नाही
हो.
कुठनं बी बसवा पण आम्हाला बसवा
बस
हे बघ मी तुझं संडास बसावतो पण तू गाडीला आडवा येऊन मला आत बसवू नको.
बर. हा.
नाही नाही, ते तेवढं काय करत नाही, पण तेवढं माझ्या संडासचं बघा. कसं आहे, बायकोराव मला वाड्याला जावं लागतंय घेऊन.
ना आता मग ती अडचण तुझी आहे, बायको तुझी आहे. आता तू नाही नेल्यानं मग काय ग्रामपंचायत बायकोला न्यायची का?
नाही आता ते तुम्ही बघा काय करायचं ते.
हे बघ, आता यादी आली का नाही, त्याच्यात पहिलं तुझं नाव येईल.
हम्म.
रामायमधनं तुझं घरकुल बी बसावतो आणि संडास बी बसावतो आणि लय झालं का नाही माझ्या पदरची फरशी लावतो मग तरी झालं ना समाधान.
चाल चालतंय.
बस बस. मग होते.
पण असं गाडीला आडवं पडू नको आणि सिंदूरशे भरू म्हणू नको
नाही नाही पडत. नाही नाही जाऊन द्या
मग
कळलं का
हो
होते जाऊ द्या जाऊ द्या झालं काम आमचं जाऊ द्या
हा
केर काढा ते.
अ, स्टँड काढा.
अरे तुझ्यामुळं घेर ना गाडी पडली असती घेरचं काय घेऊन बसलाय
हा जाऊ द्या स्टँड काढा स्टँड स्टँड काढा स्टँड जाऊ द्या जाऊ द्या हल हल आईला
राहू दे स्टँड.
कसं गेलं
सरपंच हल कसा ताणला मी हल.
हा, चला देतो म्हटलंय आता.
मला माया पुढे एक शब्द बोलला का हल.
नाही बोललं पाठाण झाड मागणं.
मग हमारी मागे सिंदूरच्या वर हल चल पण.
सरपंच काय चप द्या वय.
का तू उठसूट सारखीच गायच्या द्या अमक द्या न तमक द्या.
दे दे तलब झाली बाय द्या.
हा तलब झाली घ्यावी ना एखादी पुढे, अशी काय पन्नास हजार आलाय का पुढे?
आहो काय आता नडीला असल्यानं.
धर घे पुढे बी घे आणि ह्या दोन चुना पुढे बी घे. काय लावायचा ती एकदाच लाव.
असू दे थांब नाही बरं का, तुम्हाला खोटं सांगत नाही बरं का सरपंच.
काय रे?
धरा हातात. अहो ते आपलं हा, पडलेलं ग्रामपंचायतीला ते स्वयंघोषित मेंबर.
बर बर स्व हा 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 बर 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 दाढीवाले.
दाढेवाल त्यांच्या पोरीचं लपड आहे लपड.
हा, हा. कुणाच्या?
ती स्वयंघोषित मेंबर.
हा.
त्यांच्या पोरीचं.
पुरीचं लपड आहे.
संजूभाऊ नाही का संजूभाऊ?
हा हा हा.
त्या संजूभाऊचा बारका भाऊ नाही का पत्या?
बर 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 बर, हा हा, ती लुकड्याला.
लुकड्याला पोवार.
हा हा.
त्या पत्याबर आता लपड चालू आहे त्यांचं.
काय सांगतोय का?
हम्म, लबाड कशाला बोलतोय, तिकडे दे हात.
हा.
लिकरू हातात आहे, खोटं बोलणार नाही.
अरे काय नालाय काय का काय माझी तंबाखू खा, मी तुझ्या बापासारखा लेकरू हातात आहे.
का
अरे सरळ म्हणणार मी तुमच्या लेकरासारखा आहे.
अहो मी तुमच्या लेकरा सारखा आहे का ओले हातात आहे, लबाड बोलणार नाही आपण.
हा.
परवा दिवशी ऊसातनं बाहेर निघताना बघितलं मी.
हा. अरे गावता बिवताला गेली असतेली.
दोघं.
मग आता काय नाही, एका म- ठिकाणी रान असल्यावर जाणार की.
बरं असू द्या, जाऊ द्या, जावा तुमचं तुम्ही, जातो आमचं आम्ही.
ना ना, जातो की बघतो.
एक इडा दिला आणि लाव राव बोलून दाखवताय तुम्ही राव, जणू का आका पुडा दिल्यासारखा.
अरे महिन्यात सात आठ पुढे माझ्या खातात तू आणि म्हणे एक इडा दिला हुशार आहे गडी.
अं, गायछाप आहे का?
आहे की.
अं, देता का एक?
पैसे द्या की.
हा धरा.
हा
अं, ह्याच्यासोबत अं, पुडी नाही का येत?
नाही नाही डबे.
बरं डब्बे द्या. Thank you.
आईला हे तो कोण नाही तोपर्यंत एखादा इडा लावते. हिला दुकानदाराने बी अशी दिली तंबाखू वलीत दिसती पुडी. शाला डबी पडली. ह्या डबीला एक काय झालंय?
ए, अरे ही मोंटीची बायको काय?
सारखीच पडती
असं वाटतंय मला काय
अरे ही निवडते काय
हे काय काय माहिती बघ तमाखू खाते काय?
अरे तंबाखू तर खात नाही ना.
हे
ए, अरे चुन्याची डबी.
अरे बघ ना हाय की ते.
पडती.
लका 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 लका.
अरे उद्या दारू पण पिईन ती.
अयो अरे मोंटीची बायको तंबाखू खाते की.
हा बघ तो आहे का तू कधी कशी.
सारखं काय होतंय पडायला.
अरे तूक दडावली तूक दडावली तूक दडावली दडावती काय दडावती काय तुम्ही कुठे निघालाय तुम्ही उभं राहा की जरा हा?
हा बघ बघ आहे का?
जाऊ दे की जाऊ दे की.
हा
आयला ह्या बाईला मी किती चांगली म्हणत होतो लका आणि खुशाल लका तंबाखू मळत चालली.
बघ हं
काय लका चुना लावती हा, काय तंबाखू मळती मोंट्याच्या जिंदगीला चुनाच लावलाय.
काय खाते बघ
आता काय करा माहितीये का?
हा हा आणि त्याला सांग.
तुम्ही जा मी जातो मोंट्याकडं. आणि हे जा सगळा कार्यक्रम आहे ना मोंट्याच्या कानावर घालतो.
हा चालेल की.
नाही ना हिला संध्याकाळी मळायला लावली तंबाखू गत या आईला चुना लावून तर तिच्या आईला नाव बदलीन जा तुम्ही मी जातो मोंट्याकडा
हिला बरोबर आहे. नाव हा मग हा चालेल चालेल ठीक आहे.
जा व्यवस्थित. ए मोंट्या ए यार मोंट्या ए थांब थांब
तुला एक येडा द्यायचा वारला मोंट्या एकदाचा वारला लका जावा बघन तवा सारखं मोंट्या मोंट्या हं?
अरे ऐकून तर घे.
नाही मी बाहेरच आहे ना मला कुठं ऐकायला येतं अजिबात येत तांबा ए हो का आताच खाल्ला एक इडा मागून दुसऱ्याचा अजिबात मागू नको नाही तर चालता होत नाही.
अरे तंबाखू अरे चुना.
अरे चुना सुद्धा मेला का दुसऱ्याचा मागून घेतलाय.
अरे बायको.
अला का बायको बी मी दुसऱ्याची करून आणली लागा.
अरे मळ.
अरे मळणार ती कसं आता शेवटी मळणारी वस्तू आहे, मळतच राहणार.
अरे तुझी बायको तंबाखू मळत होती.
नाही की ते काय करत होते?
तुझी बायको मागल्या पोळात तंबाखू मळत होती. मी बघितले माझ्या डोळ्यांनी चुना लावला तंबाखू मळली तोंडात टाकली तसा चटकन पळत आलो तुला सांगितलंय.
माझ्या बायकोनं तंबाखू मळली.
मग?
चुना लावला.
मग?
तोंडात टाकली.
ती पण तिच्याच.
बायको तंबाखू होती माझी.
आणि तुझीच बायको होती.
सखी.
सख्खी मग यायला पाच पन्नास बायक आ, मागल्या बोळात आपल्या.
कुठे बघितली तर?
तुला सांगतो अजून घरी सुद्धा पुसली नसेल. अजून तोंडात हाय असा येडा गावल चाट दिशेने जा. अशी मळका नाही त्याच्या आईला तिला नावच तिने काढलं पाहिजे बघ.
तू बकत आका येडाच तिच्या नारड्यात घालतो आता.
आ, घाल आत घाल बाहेर काढून टाक.
तू बघ आता तू.
पळ. आईला आता बघतो की कशी मळती तंबाखू हा?
मळ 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 चांगली मळवायच चुना बिना व्यवस्थित लाव त्याला. कसं हाय वाय चांगली तिला गुहळण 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 वाय एक केली की नाही मग वाय चव देते खायला. मळ चांगली मळवायच आणि चुना वाय व्यवस्थित लाव. कसं आहे परत त- घशाला ह्याला गरबिर पडतं ना.
ह्या
लाज वाटाय पाहिजे लाज. बाय आहे का कोण आहे? कुशाल तंबाखू खाती होय? कॅन्सर होऊन किडणे बिडणे फेल होऊन अटॅक बिटॅक घेऊन मरशील की. हा कळायला पाहिजे की बाय थोडंफार.
अहो तुम्हाला
ही करते होय धंदा घरी बसून.
तुम्हाला अक्कल आहे का तुम्हाला?
का?
हा माझी लाज काढस्तपर्यंत स्वतःचे काय मेंदू काय कुठं घाण ठेवलाय का?
ना घाण ठेवलाच होता इदूरपर्यंत, मला कळतच नव्हतं. तुला मोकळी सोडली होती ना अशी, काय करते करू द्या मरू द्या हाय सुवा. तू कुशाल तांबाखू ते बी चौका चौकात मळत आली बोळा बोळात ना.
मग तुमची अक्कल घडवायसाठी मी खाल्ली, कळलं का? एवढं ध्यानात ठेवा.
का तो तंबाखू खाल्ली म्हणजे मला अक्कल येईन होय का माझी अक्कल अं, हे होय गा- गा- काय ही ठेवली होय म्या?
तुम्ही कसं खाता तुम्ही खाल्लेली चालते, मी खाल्लेली चालत नाही का? तुमची अक्कल घडवायसाठी मी खाल्ली तंबाखू, कळलं काय?
बिघडली काय? आम्ही पुरुषांना खाल्लेली चालते बायकांना खाल्लेली चालते काय?
हा मा आणि आम्ही बायकांनी खाल्लेली काय पटत नाही तुम्हाला?
नाही पटत अन.
मग आम्हाला पण पटत नाही तुम्ही खाल्लेली
काय उलटाच खेळायला काय माझ्या अंगलोट याचा खेळ दिसतोय ह्यो.
निघा माझ्या वाटेत आल
दे इकडे ते तंबाखू लागली सांगाय परत नाही खात मी दे इकडे ते टाकून दे डबे दे इकडं
डबे पडले कुठं?
आजपास नाही बघ तंबाखू सोडली पण तो काय असलं काय करू नको चल घरी निघाली इकडे चल हॅलो पार्लर वालीला फोन लागलाय का
हा पार्लरवालीच आहे बोला.
अहो माझी बायको तुमच्याकडे आलती ना ब्युटी पार्लरला
हा आल्या होत्या की.
अहो मला काय म्हणायचंय माहित आहे का अहो तुमच्या पार्लरला माझी बायको आली का नाही काय राव त्या दिवशी माझी बायको गोरी गोरी पान दिसत होती जणू काय राव माधुरी दीक्षितच माझ्या घरी आली असली माझी बायको दिसत होती आणि राव दुसऱ्या दिवशी माझी बायको पार जंगलातली राक्षसीन असल्यासारखीच वाटायला लागली काय भानगड आहे बरं
हां. हम्म. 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 अहो ते मेकअप केल्यापुरतं तसंच दिसत स्किन. दुसऱ्या दिवशी आहे नॅचरल कलर येतो त्याला.
म्हणजे मेकअप केल्यापुरतीच माधुरी दीक्षित दिसणार होय आणि मेकअप उतारल्यावर ना
हा तसंच असतं. आहे माणूस पहिलं होतं तसंच.
आयला पण तुमची सर्व्हिस मात्र एक नंबर आहे. काय बायको दिसत होती माझ तुम्हाला खोटं सांगत नाही बरोबर का बायकोनं माझी नजरच हटत नव्हती मी काय म्हणतो या हा फुल सर्व्हिसिंगला काय कागदपत्र लागते नाही म्हणजे प्रोसेस काय लागल
हा. हम्म. कागदपत्र वगैरे काय नाही लागत तसलं.
म्हणजे माझ्या बायकोला आहे का नाही फुल सर्व्हिसिंगच करा तुम्ही ती रोजच माधुरी दीक्षित दिसली पाहिजे.
हं.
असं आ- एक अन दोन दिवस दिसून काय उपयोग आहे? म्हणजे तेवढ्या पुरती ती दिसायला चिकनी दिसती, परत राव दुसऱ्या दिवशी फार काळी बिंद्री होती तसली नकटी नुकटी, काय तिचा आकार ओकार चेंज पाहिल्यासारखाच.
तसं काय नाही बरं का. तुम्हाला जर रोज दोन हजार रुपये घालवायचं असतं तर चालतंय रोज आणा मेकअपला माझं काय नाही.
किती?
दोन हजार रुपये.
अहो खायला मागा मेनराव दोन हजाराचा जर बायकोला जर मेकअप करत बसलो रोजच तर नाही मला कुठेतरी पोत टाकून भीक मागायला लागायचे.
मग आता तुम्हाला बायको तर चिकनी पाहिजे म्हणताय.
नाही बायको मला चिकणीच करायची हो. काय बायको दिसत होती रजो माझी त्या दिवशी. हा नुसती माधुरी शेजारनं चालली का करीना चालली का ऐश्वर्या चालली का दीपिका चालली हीच कळत नव्हती. असली जी चिकनी बायको दिसत होती आयुष्यपत तुम्हाला सांगतो असं वाटलं काचा काचा दोन चार पपे घ्यावे ते.
हो त्याचं काय आम्हाला घेणं देणं नाही. तुम्ही काम काय बोला मला कस्टमर आहेत.
नाही नाही काम तेवढंच आहे फक्त माझ्या बायकोला आहे का नाही एका दिवसासाठी नाही. तर लाईफ टाईम चिकनी दिसावं असं काहीतरी करा. उग काय तुझ्या त्या भोवया तुम्ही राव कात्रीनं कट केलं त्या काय दिसत होते त्या.
हम्म.
आणि काय ते हु- त्या भोवया काय म्हणतो आपण त्याला ती पापणी.
हम्म.
कसली पापणी तर हरणीवाणी पापणी दिसत होती तिची. अहो तिचं काळ बेंद्र गाल नुसतं काय ती गोर पान दिसत होत. माझ्यासाठी एवढंच करा तिला फक्त दिकणी करा. हो मला चार माणसात आबरू जाते तिला कुठं न्यायची म्हणलं की.
बरं एका महिन्याची ट्रीटमेंट घेऊ आपण.
हा.
आपण हायड्रा फेशियल करूया त्यांचं.
अं, म्हणजे फिनिशिंग काय करावं लागेल?
हायड्रा फेशियल हम्म.
फेशियल नाही नाही फेस यूज तर करूच नका तुम्ही. बिना फेसाचीच करा.
अबो बिना फेसाची ती काय दाढी करायची नाही हो.
मग?
फेशियल फेशियल करायचं असतं चेहऱ्याचं.
आयला आता ह्यांचं फेशियल आणि बिशियल आपल्याला काय तसलं काय कळत नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा. एक महिना जाऊन द्या माझा का पण बायको माझी हे अं, अशी जी दिसली पाहिजे. अगं बाया माणसाची नजरच हटली नाही पाहिजे अशी दिसली पाहिजे. काय फी लागल ती तुम्ही महिन्याची?
बरं बरं चालते चालते हम्म.
हा? चालतंय का हा तेवढं पण बर का लयच राव तुमचं ब्युटी पार्लर अगं बाया खतरनाकच नियोजन आहे बरं का देतो लावून मग हा?
हो हो हम्म, हम्म. हा द्या लावून हो ठेवा.
चालतंय ठेवू का मग हा हा.